लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतात. पण सर्वसामान्य अधिकाऱ्यांच्या बरोबर जर पाहिलं तर स्वामीजी हे काही पुढं पुढं करणारे अधिकारी नाही आहेत आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांना चांगला दिला दिले दिलेला आहे, सिनियर अधिकाऱ्यांचा जिल्हा दिलेला आहे, तिथेही ते आपलं कर्तृत्व गाजवतील. दहा सूत्री कार्यक्रम त्यांनी जे दिलेला आहे त्या कार्यक्रमातून त्यांनी नवी पिढी उभं करण्याचं काम आपल्या हाती घेतलेलं आहे. आपल्याला हे सगळी परिस्थिती बदलवायची आहे, नवा महाराष्ट्र घडवायचा आहे, नवा भारत घडवायचा आहे, त्याच्याकरता चिंतन असणं अतिशय जरुरीचं आहे. जे स्वामी सरांनी इथं सांगितलं की त्या चिंतनातून आपण सगळे उभे करूया. आणि पालकांनाही माझी नम्रतेची विनंती आहे की स्वामी सरांनी जी भूमिका इथं मांडली त्याच्यातलं आपण दोन तीन चार अशा प्रकारची ती जी ठराविक अशा प्रकारची जी भूमिका आहे ती घेऊन आपले विद्यार्थ्यांना पुढे आपण घडवूया अशा प्रकारची प्रार्थना करतो. प्रमोद जी, आप आगे बढ़िए और राष्ट्र को भी आगे बढ़ने का प्रयास करिए. या शब्दामध्ये मी तुमचं कौतुक करतो आणि रजा घेतो. जय.